नमस्कार. तर आज आपल्याकडं अजून एक वस्तू आलेली आहे. तर ती वस्तू जरा आपण खोलू. अर्थातच ॲमेझॉनवरून पार्सल मागवलेले आहे. आणि चलो, काय वाजला आता? बेल वाजली, म्हणजे हे शूट करा याचा रिमाइंडर आहे असं कदाचित असं असो. तर खोलतो, काय बघू आता आपण काय आहे. मला माहिती आहे पण ओके, सो हे बाजूला. सो हे आहे UPS. Okay, so हा UPS आहे. काय आहे, कॉम्प्युटर जरा बंद नाही पडायला पाहिजे लाईट गेली तरी, म्हणून एका आपल्या सर्व्हरसाठी आपण हा UPS आणलेला आहे. मोठ्या साईजचा UPS आहे. आपण आत्ता याच्या पूर्वीचे जे असतात सिंगल मशीनसाठी, एक मिनटं खुर्ची जरा बाजूला घेतो. सिंगल मशीनसाठी असे छोटेसे UPS बसवलेले आहेत आधी, तर ते आता आपण रिप्लेस करणार आहे, ते काढणार आहे, तर दुसऱ्या ठिकाणी बसवतो. तर हा आपला या सर्व्हरसाठी आपण मोठा UPS आज बसवणार आहे. उद्या परीक्षा आहेत आपल्याकडे, म्हणून आज जरा अर्जंट बेसिसवर हा बसवायचं ठरवलेलं आहे. तर मी आता हा आधीचा काढतो, बंद करतो. ओके, काय शपथ झटका बसलेला आहे. कारण ओके, सो जोरादार झटका बसलाय. असं करायचं नाही, कधी करू नका तुम्ही माझ्यासारखं. हे कट करायचं व्हिडिओ मधलं.
हो.
तर शॉक बसलेला आहे. तर अशा प्रकारे हे आपण आता काढतो मी पिना याच्या. चला तर सगळ्या पिना काढतो. ओके, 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 हे ओके.
खराब नाही सर ते.
सो काय बरं चाललं होतं, मी काढलं बाजूला. चांगलं आहे ते, खराब नाही. वायरिंगचा प्रचंड गुंता झालाय बरं का, पण ठीक आहे, काय हरकत नाही. हे आता आपण इथं ठेवू आणि मग हा कम्प्युटर चालू करूया. सो येस, तर हा आपण आता खोलू.
झटका चांगलाच बसलाय खरं. नाही, निघला. Thank you. Okay, so हो, भरपूर वजनदार आहे, चांगला जड आहे, बऱ्यापैकी हेवी असलेलं एक मटेरियल आहे. चला एक काढू याच्यासोबतची वायर. ओके, चला बसवून टाकू. याला आहेत एकूण 5 पोर्ट, तर 5 आपण लावू शकणार आहे. मॉनिटर, CPU, router, switch, किती झाले? 4 झाले. आणि अजून एक ॲडॅप्टर आहे इंटरनेटसाठीचा तो. तर 5 पोर्ट आपले सगळेचे सगळे वापरात येणार. ठीक आहे, चालतंय. तर आता आपण ह्याला लावूया. आधी एक सप्लाय देऊ याला. ओके, डन. सो हे इथं जोडलेलं आहे आणि बाकीचे सगळे स्विचेस पण आपण जोडून टाकू लगेच. जसं की आता हा एक आहे, त्याचबरोबर एक जोडू, हा एक जोडू आणि इथे एक जोडूया आणि हा एक जोडूया.
सो हे झालं आता जोडून. फक्त मला वाटतं एकाची जागा बदलावी लागेल असं दिसतंय. याची जागा इथं करूया, याची जागा इथं करूया आणि हा असा वरती बसूया, राईट? बरोबर ना?
हो.
तर ठीक आहे, चला. तर आता हा आहे UPS APC या कंपनीचा आहे आणि सुरू करतो मी आता. पॉवर सप्लाय सुरू. ओके, तर हा पॉवर सप्लाय सुरू झालेला आहे, त्याचं चार्जिंग सुरू झालेलं आहे आणि आता ही आपण पॉवर ऑन करूया. पॉवर ऑन झालेली आहे. इकडे वरती मॉनिटर ऑन झालेला आहे. ग्रेट. आता कम्प्युटर पण आपण सुरू करू शकतो. राउटरमध्ये लाईट आलेली आहे, स्विचमध्ये आलेली आहे, त्याचबरोबर हा एक अडॅप्टर आहे, याच्यामध्ये पण लाईट आलेली आहे. ग्रेट. सो चालू झाला आहे. काही वेळासाठी चार्जिंगला ठेवूया आपण. कदाचित अगोदर पण येताना चार्ज होऊन आलेला असेल, त्याची माहिती त्या पुस्तकात असेलच, कसं वापरायचं हे युजर मॅन्युअल त्याच्यासोबत दिलेलं आहे. तर हे युजर मॅन्युअल पण आपण वाचूया आणि मग त्याप्रमाणे वापरू. सध्या फक्त जोडून ठेवलेलं आहे. ओके.